एकतर तुम्ही ही मिरची तोंडी लावण्यासाठीही वापरू शकता आणि बऱ्याचदा काय होतं ना की आपल्याला त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा येतो, अशा वेळी फक्त या भरल्या मिरचीसोबत तुम्ही चपाती खाऊ शकता, मस्त पोटभरीचं जेवणही करू शकता, एवढी मस्त लागते. आता त्यासाठी इथे मी अशा स्वच्छ धुवून पाव किलो एवढ्या ह्या कॅप्सूल मिरच्या घेतलेल्या आहेत. स्वच्छ धुवून घ्यायच्या, पुसून घ्यायचे त्याला आणि अशा पद्धतीने याला आपल्याला चिरून घ्यायचे. आता यामध्ये जर जास्त बिया असतील तर त्या काढून टाकायच्या, पण इथे पाहू शकता या ज्या मिरच्या आहेत त्यामध्ये जास्त बिया नाही आहेत, त्यामुळे मी काढणार नाही. आणि सगळ्या ज्या मिरच्या आहेत अशा पद्धतीने चिरून घेणार आहे. आता चिरताना काय करायचं, मिरचीची जी आतली बाजू असते ना त्या बाजूने याला अशा पद्धतीने काप देऊन घ्यायचे, त्यामुळे मसाला यामध्ये व्यवस्थित भरता येतो. आता अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या चिरून घेतलेल्या, त्याला काप दिलेले आहेत. आता मीठ घ्यायचे आणि प्रत्येक मिरचीला असं थोडं थोडं मीठ आतून सगळ्या बाजूने लावून घ्यायचं. खूप जास्तीचं मीठ यामध्ये भरायचं नाही, अगदी थोडं थोडं असं लावून घ्यायचं. आणि या मिरच्या आपल्याला थोडा वेळ अशाच ठेवायच्या, त्यामुळे जेव्हा आपण ही मिरची परतून घेतो तर ती चवीला चांगली लागते. तर अशा पद्धतीने इथे पाहू शकता सगळ्या ज्या मिरच्या आहेत त्याला मी थोडं थोडं मीठ आतून असं लावून घेतले आणि हे बाजूला ठेवते, मॅरिनेट व्हायला ठेवते. आता तोपर्यंत आपल्याला काय करायचे, मसाला तयार करून घ्यायचा आहे. आता मसाल्यासाठी इथे तीळ घेतलेले आहेत, अडीचशे ग्रॅम मिरच्या आहेत तेवढ्यासाठी जे मेजरमेंटचे कप असतात त्याने पाव कप एवढे पांढरे तीळ घेतलेत आणि ते असे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. भाजताना गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे, म्हणजे तीळ चांगले खमंग भाजले जातात. अशा पद्धतीने तीळ छान भाजून झालेले आहेत आपले मस्त, त्याला काढून घ्यायचे आणि गार होण्यासाठी ठेवायचे. आता तेवढेच आपल्याला जेवढे तीळ घेतले म्हणजे पाव कप एवढे शेंगदाणे घ्यायचे. शेंगदाणे देखील चांगले खरपूस भाजून घ्यायचे. शेंगदाणेही भाजून गा भाजून गार व्हायला ठेवलेले आहेत. आणि आता यानंतर आपल्याला कढईमध्ये अर्धा कप एवढं बेसन घ्यायचे आणि अगदी कमी फ्लेमवरती हे बेसन आपल्याला भाजून घ्यायचे. तर हे बेसन तुम्ही असं कोरडंही भाजू शकता किंवा अगदी यामध्ये थोडंसं तेल घालून देखील भाजून घेऊ शकता. फक्त भाजताना गॅसची फ्लेम कमी ठेवायची आहे आणि त्याला सतत आपल्याला हलवत राहायचं आहे. अशा पद्धतीने हे बेसन मी आता चांगलं भाजून घेणार आहे. छान खमंग असं भाजून घ्यायचं बेसन. फक्त बेसन भाजताना कुठेही गॅसची फ्लेम मोठी करायची नाही. आता पाहू शकता बेसन मस्त भाजलं गेलेलं आहे. ते हे आपण एका प्लेटमध्ये काढून बाजूला ठेवले. तोपर्यंत इथे जे शेंगदाणे आणि तीळ गार झालेलं आहे ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. आता हे जे भाजलेलं बेसन आहे त्यामध्ये आपल्याला मीठ घालायचे, हिंग घालायचं आहे, यासोबतच थोडी हळद घालते मी.
मिरची पावडर घालूयात. मिरच्या ह्या खूप जास्त तिखट नसतात, त्यामुळे मिरची पावडर घालते आणि मिक्स करून घेते. आता यामध्ये तुम्ही मसाले आवडीनुसार घालू शकता, आमचूर पावडर घालू शकता. आमचूर पावडरही मस्त लागते. इथे मी थोडी आमचूर पावडर देखील घालणार आहे यामध्ये. आता मिक्सरमधून काढलेलं जे तीळ आणि शेंगदाणे आहे ते यामध्ये मी घालून मिक्स करून घेते. शेंगदाणे आणि तीळ अगदीच तेल निघेल त्यातून एवढंही बारीक करायचं नाही आपल्याला. जसं पण भाजीसाठी शेंगदाण्याचं कूट बनवतो त्याच पद्धतीने बनवायचे. थोडंसं जाडसरपणा हवा त्यामध्ये आणि यामध्ये मिक्स करायचे. यामध्ये मी आमचूर पावडर घातलेली आहे. सोबतच थोडंसं आपण तेल घालूयात, म्हणजे हे जे मसाला आहे हा जो तर तो चवीलाही चांगला होतो आणि खूप जास्त असा कोरडा पडत नाही, त्यामध्ये थोडंसं मॉइश्चर राहतं. अशा पद्धतीने हा सगळा मसाला व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला याला मिरचीमध्ये स्टफ करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीचा मसाला तुम्ही एकदाच बनवून एखाद्या काचेच्या बॉटलमध्ये भरून फ्रीजमध्ये स्टोअरही करू शकता. अगदी महिनाभरसुद्धा टिकतो, खराब होत नाही. हवं तर तुम्ही यामध्ये ठेचून घेतलेला लसूणही घालू शकता, जिरेही घालू शकता, आवडीनुसार मसाल्यांचा वापर करू शकता. पण हे जे तीळ, शेंगदाणे आणि बेसनचं कॉम्बिनेशन आहे मस्त लागते मिरचीमध्ये. तर बघू शकता अशा पद्धतीने हा जो सगळा मसाला आहे मिरच्यामध्ये मी मस्त भरून घेणार आहे. भरपूर घालायचा मसाला. आणि जर तुम्हाला वाटत असेल हे खूप स्टफिंग खूप कोरडं होतं आहे तर अगदी एक दोन चमचे तुम्ही यामध्ये पाणी देखील घालू शकता या मसाल्यामध्ये. जसं आपण मसाला वांगी बनवताना थोडंसं मसाल्यामध्ये पाणी घालतो त्या पद्धतीने अगदी थोडंसं पाणी यामध्ये तुम्ही घालू शकता. आता इथे पाहू शकता सगळ्या ज्या मिरच्या आहेत त्यामध्ये मसाला भरून झालेला आहे. आता याला आपण फ्राय करणार आहोत. शक्यतो असे आपण जे पदार्थ बनवतो ज्याला आपण फ्राय करणार असतो किंवा थोडंसं खरपूस करणार असतो, लोखंडी भांड्यामध्ये तव्यामध्ये बनवलं तर त्याला चव आणखी छान येते. असे कुठलेही पदार्थ बनवणार असाल लोखंडी भांड्याचा वापर करा, टेस्ट खूप मस्त लागते. आता यामध्ये तेल घेतलेलं आहे, खूप जास्तीचंही तेल नाही वापरत आहे मी. तेलाचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार कमी जास्त देखील घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या आपल्याला या पॅनमध्ये ठेवायच्यात. अगदी थोडासा पाण्याचा हपका मारायचा आणि वरून झाकण ठेवायचे आणि याला एक छान आपल्याला वाफ येऊ द्यायची आहे. आता या ज्या मिरच्या आहेत बऱ्याच जणांना काळ्या काळ्या होईपर्यंतही परतलेल्या आवडतात, तर तुम्हाला कशा आवडतात त्यानुसार तुम्ही या छान परतून घेऊ शकता. थोडासा त्याला काळसरपणा आला किंवा बाहेरचा जो भाग आहे त्याचा थोडासा असा स्मोकी फ्लेवर आला तर जास्त छान लागतात. तर आवडीनुसार तुम्ही त्याला परतून घेऊ शकता. त्याला पण पलटून पुन्हा दुसऱ्या बाजूने देखील छान याला फ्राय करून घेणार आहोत. मिरची अगदी छान देठापर्यंत मऊ व्हायला हवी, म्हणजे ती खाताना छान लागते.
यावरती पुन्हा मी झाकण ठेवते आणि पुन्हा एक याला वाफ काढून घेते. आता पाहू शकता अगदी मिरच्या आपल्या मस्त मऊ झालेल्या आहेत. त्यातलं स्टफिंग देखील पाहू शकता अजिबात कुठेही बाहेर निघालेलं नाही, बाहेर पडलेलं नाही आहे. त्यामध्ये थोडंसं स्टफिंगमध्ये तेल किंवा थोडंसं पाणी घातलं तर स्टफिंग छान राहतं. आता गॅस मी बंद करते आणि या मिरच्या काढून घेते. तर अशा पद्धतीने पाहू शकता अगदी मस्त आपल्या या भरल्या मिरच्या तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमच्या कमेंट्स नक्की कळवा.